सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हत्तीने वाचवले चित्राचे निरीक्षण करा व उत्तरे द्या. या चित्रात तुम्हाला कोण कोण दिसत आहे? ससे कोणाला पाहून घाबरले? ससे धावत का सुटले? सश्यांच्या मागे कोण धावत आहे? पाण्यात कोण आहे? हत्तीच्या पाठीवर कोण बसले? कोल्हा का पळाला? सश्यांना कोणी वाचवले? गोष्ट तयार करा. कोल्हा, ससा व हत्ती. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांची नावे सांगा. पाळीव प्राण्यांची नावे सांगा.